आणि अकोला असेल, नागपूर असेल, त्या ठिकाणी जे काही अत्याचार झाले त्याविरुद्ध हा आम्ही निषेध नोंदवलेला आहे. आपण बदलापूरच्या वेळेस बघितलं असेल, महिलांना अक्षरशः मारलेलं आहे. हे प्रशासनाचं काम नाही. महिलांचा राग संताप हा अगदी रास्त होता, कारण 3 आणि 3.5 वर्षांच्या लहान बालिकांवर जर का हा प्रसंग येत असेल तर मीच काय, जगातली प्रत्येक महिला कुणीही थांबणार नाही. ही विकृती जी आहे ती आपल्या उंबरठ्यापर्यंत आलेली आहे, उद्या ती आपल्या घरात येऊ शकते. आणि त्यामुळे आम्ही हा काळ्या फुटी लावून आणि काळे झेंडे दाखवून हा निषेध नोंदवलेला आहे. या सरकारने राजीनामा द्यावा, गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, हे आमची इथे मागणी आहे. कारण की कायदा सुव्यवस्था हा कुठलाही ठिकाणा राहिलेला नाही, त्यासाठी हा आजचा निषेध.
घडलेली आहे ती अतिशय निंदनीय आहे आणि या घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्र बंदची हाक महाविकास आघाडीने दिली होती. महाराष्ट्रातल्या तमाम लोकांचा जो संताप झालेला आहे, जो उद्रेक आहे, त्याच्याकडे लक्ष वेधण्यासाठी सरकारने सत्ताधारी महायुतीमध्ये बसलेले बेटी पढाव म्हणणारे लोक आणि आता त्याच बेटीकडे दुर्लक्ष करत आहेत, म्हणून ज्या चिमुकल्या म्हणतायत की मामा आमच्या आईला 1500 दिले पण आमच्याकडे आम्ही सुरक्षित नाही, असं ही जी सरकार दुर्लक्ष करत आहे याच्याकडे लक्ष वेधण्यासाठी महायुतीच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने बंद केला होता. परंतु त्या ठिकाणी न्यायालयाचा सन्मान करण्यासाठी आम्ही हा बंद मागे घेतला वरिष्ठांच्या, आणि म्हणून आज पाचोरा शहरामध्ये एक तासाचं भर पावसामध्ये महायुतीला, सरकारला आमच्याकडे लक्ष वेधायला पाहिजे की आम्ही भर पावसामध्ये हा जो आमचा आक्रोश आहे हा आक्रोश घेऊन आज महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी भर पावसामध्ये आज पाचोऱ्यामध्ये फिती लावून, काय फिती लावून आम्ही या घटनेचा तीव्र निषेध केलेला आहे. जर सरकारने अजूनही जर याकडे लक्ष दिलं नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही छेडणार आहोत, कारण निर्भयाला न्याय मिळाला पाहिजे. तब्बल 17 तास ज्या लेकीच्या आईला बसून ठेवलं आणि निर्लज्ज सारखं या सरकारचे लोक म्हणतायत की याच्यात राजकारण आहे, यांनी स्वतःचं आत्मचिंतन करावं असे मी सरकारच्या लोकांना सांगतो आहोत. आणि महाविकास आघाडीचे आज भर पावसात हे आंदोलन आहे, याकडे सरकारने लक्ष वेधावं असे मी त्यांना आवाहन करतोय.